शरद पवार की अजित पवार, एक्झिट पोलनुसार मतदारांची साथ कुणाला, वाचा सर्व अंदाज. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं गेल्या सहा महिन्यांपासून राजकीय वर्तुळात चालू असलेला रणसंग्राम सध्या शेवटाकडे आलाय. आज राज्यभर मतदान पार पडलं असून मताची टक्केवारी सत्ताधाऱ्यांसाठी दिलासादायक तर विरोधकांसाठी चिंता वाढवणारी ठरली आहे. मतदानाची टक्केवारी वाढली तर बदलाचा संकेत मानला जातो, मात्र यंदा मतदारांमध्ये निरुत्साह दिसून आला. त्यातच विरोधकांसाठी एक्झिट पोलचे आकडेही दिलासा देऊ शकले नाहीत. जवळपास सर्वच एक्झिट पोल्समध्ये महायुतीला विजयी कल दिलाय, पण पक्षफुटीनंतर राज्यात काय चित्र आहे याबाबतही एक्झिट पोल्समधून अंदाज बांधले जात आहे. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या दोन प्रमुख पक्षांमध्ये उभी फूट पडल्यामुळं राज्यात विचित्र अशी राजकीय स्थिती निर्माण झाली. या दोन्ही पक्षांचे गट सत्ता सत्ताधारी बाजूलाही होते आणि विरोधी बाजूलाही. गेल्या वर्षी अजित पवारांसह राष्ट्रवादीचे बहुसंख्य आमदार सत्ताधारी बाजूला गेले, त्यामुळे ही पक्षासोबत पवार कुटुंबातही फूट पडल्याचं मानलं जात आहे. काय आहे एक्झिट पोलचा अंदाज? महाराष्ट्रात समोर आलेल्या वेगवेगळ्या एक्झिट पोलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही पक्षांबाबत वेगवेगळे अंदाज वर्तवण्यात आले. इलेक्टोरल एज पोलनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार चौदा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शेहेचाळीस. मॅट्रिज एक्झिट पोलनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार सतरा ते सव्वीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पस्तीस ते त्रेचाळीस. चाणक्य पोलनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार बावीस प्लस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चाळीस प्लस. पोल डायरी पोलनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अठरा ते अठ्ठावीस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पंचवीस ते एकोणचाळीस. रिपब्लिक एक्झिट पोलनुसार महायुती एकशे सदतीस ते एकशे सत्तावन्न जागा घेईल, महाविकास आघाडी एकशे सव्वीस ते एकशे शेहेचाळीस, इतर दोन ते आठ.